आता आपण नफा आणि तोटा याची काही सोपी उदाहरणं सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, गीताने तीनशे पन्नास रुपयांना पाच किलो फळं विकत आणली. काही फळं खराब झाली आणि उरलेली फळं तिने दोनशे सत्तर रुपयांना विकली. गीताला नफा झाला की तोटा आणि किती? आपण उदाहरणाकडे बघूया आणि खरेदी किती आहे, म्हणजे खरेदी किंमत किती आहे, विक्री किंमत किती आहे ते बघूया. आता गीताने फळं विकत घेताना ती तीनशे पन्नास रुपयांना विकत घेतली, म्हणजेच खरेदी केली, म्हणजेच खरेदी किंमत आहे तीनशे पन्नास आणि विकताना तिने दोनशे सत्तर रुपयांना विकलेली आहेत, म्हणजे विक्री किंमत आहे दोनशे सत्तर रुपये. म्हणजेच आता आपल्या असं लक्षात येईल की विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी आहे, म्हणजे गीताने जेवढे रुपये खर्च केले त्यापेक्षा तिला कमी रुपये मिळाले, याचाच अर्थ तिला तोटा झालेला आहे. आणि तोटा म्हणजेच खरेदी वजा विक्री. तोटा म्हणजे काय वजा काय ते असं लक्षात ठेवायची गरज नाही आहे, तर मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची आहे. पण आपल्याला माहिती आहे की जेवढे रुपये खर्च झाले त्याच्यापेक्षा कमी मिळालेले आहेत, म्हणजेच विक्री किंमत ही कमी आहे खरेदी किमतीपेक्षा, म्हणजे तोटा आहे. मग आता तीनशे पन्नासमधून दोनशे सत्तर रुपये वजा करूया. वजाबाकी तोंडी करता येईल. दोनशे सत्तर अधिक शंभर म्हणजे तीनशे सत्तर होतात आणि तीनशे सत्तरला वीस कमी म्हणजे तीनशे पन्नास, म्हणजे शंभरातून वीस गेले की ऐंशी, असं ऐंशी उत्तर आलेलं आहे. तोंडी जमत असेल तर तोंडी करायचं आहे, नाहीतर नेहमीच्या पद्धतीने करायचं आहे. उत्तर ऐंशी आलेलं आहे, म्हणजेच गीताला ऐंशी रुपये तोटा झालेला आहे. पुढचं उदाहरण आहे, एका शेतकऱ्याने सहा हजार सातशे रुपयांना एक शेळी विकत घेतली. त्या शेळीला पाळताना तिच्यावर सहाशे ऐंशी रुपये खर्च झाले आणि नंतर ती शेळी आठ हजार पाचशे रुपयांना विकली. शेतकऱ्याला नफा झाला की तोटा आणि किती? आता उदाहरणाकडे बघून लक्षात येईल की खरेदीची किंमत ही शेळी विकत घेताना सहा हजार सातशे रुपये असली तरीसुद्धा खरेदी किंमत ही कायम एकच संख्या असते असं नाही, तर एकूण खरेदी किंमत ही कधीकधी एकाहून जास्त संख्यांची बेरीजही असू शकते. एकूण खरेदी किंमत म्हणजे काय, तर म्हणजे आपण एकूण किती पैसे खर्च केले. आपण जेवढे पैसे खर्च केले आहेत ते सगळे मिळून एकूण खरेदी किंमत होते. म्हणजे या उदाहरणामध्ये एकूण खरेदी किंमत काय असेल तर शेळीची खरेदी किंमत आणि शेळी पाळण्याचा खर्च हे दोन्ही मिळून एकूण खरेदी किंमत होणार आहे. म्हणजेच एकूण खरेदी किंमत बरोबर शेळीची खरेदी किंमत अधिक शेळी पाळण्याचा खर्च. तर या दोन्हीची आपण बेरीज करूया. शेळी विकत घेतली सहा हजार सातशे रुपयांना आणि त्याच्यामध्ये मिळवायचे आहेत सहाशे ऐंशी रुपये, कारण शेळी पाळण्याचा खर्च हा सहाशे ऐंशी रुपये झालेला आहे. या दोन्हीची बेरीज केल्यावर आपल्याला येतात सात हजार तीनशे ऐंशी रुपये. पुन्हा एकदा बेरीज तोंडी येत असेल तर तोंडी करायची, नाही तर नेहमीसारखी करून पाहायची आहे. सहाशे ऐंशी म्हणजेच तीनशे आणि तीनशे ऐंशी होतात. सहा हजार सातशेमध्ये जर तीनशे मिळवले की सात हजार मिळतात आणि त्याच्यामध्ये तीनशे ऐंशी मिळवले की सात हजार तीनशे ऐंशी मिळतात. म्हणजेच आपली एकूण खरेदी किंमत ही सात हजार तीनशे ऐंशी रुपये आहे. विक्री किंमत काय आहे? तर शेतकऱ्यांनी ती शेळी आठ हजार पाचशे रुपयांना विकली आहे, म्हणजेच विक्री किंमत आहे आठ हजार पाचशे. आता सात हजार तीनशे ऐंशी आणि आठ हजार पाचशे या दोन्ही संख्यांकडे पाहिलं तर लक्षात येतं की विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे. विक्री किंमत जास्त आहे म्हणजेच आपण खर्च केल्यापेक्षा जास्त रुपये मिळाले, याचाच अर्थ नफा झालेला आहे. नफा बरोबर विक्री वजा खरेदी, म्हणजेच मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. आपल्याला माहिती आहे की विक्री किंमत मोठी आहे म्हणजेच नफा झालेला आहे. मग आपण आठ हजार पाचशे मधून सात हजार तीनशे ऐंशी रुपये वजा करूया. वजाबाकीचं उत्तर येतं एक हजार एकशे वीस रुपये. याचाच अर्थ एक हजार एकशे वीस रुपये किंवा अकराशे वीस रुपये एवढा नफा झालेला आहे.